असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असणारे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त गोकुळ अष्टमीच्या दिवशी पंधरा ऑगस्ट रोजी मुरुम शहरात आयोजित नगर प्रदक्षिणा पालखी सोहळ्यात झालेल्या गंभीर निष्काळजीपणावरून नागरिक आणि वारकरी संप्रदायात तीव्र संताप व्यक्त होत आहे. या सोहळ्यात नगर परिषदेमार्फत कचरा वाहून नेणाऱ्या घंटा गाडीवर संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची प्रतिमा असलेले बॅनर लावण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. यामुळे समस्त वारकरी संप्रदायासह मुरुम शहर नागरिकांच्या धार्मिक भावना खोलवर दुखावल्या गेल्या आहेत. या घटनेविरोधात समस्त मुरुम शहरवासीय नागरिकांच्या वतीने रविवारी दिनांक सतरा ऑगस्ट रोजी सायंकाळी मुरुम पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दाखल करण्यात आला. या तक्रार अर्जात नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन भुजबळ यांच्यावर भारतीय दंड संहितेनुसार गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या तक्रारी अर्जावर नागरिक मोहन जाधव, राहुल वाघ, बाबा कुरेशी, लखन भोंडवे, बालाप्रसाद क्षीरसागर, प्रदीप शिंदे, सिद्धलिंग हिरेमठ यांच्यासह अनेकांनी स्वाक्षऱ्या केल्या आहेत. या संदर्भात पुढील कारवाई काय होते याकडे संपूर्ण मुरुम शहराचे लक्ष लागले आहे. यावेळी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टलशी बोलताना उपस्थित नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या, पाहूयात.
आपल्या मुरुम नगर परिषदेचे जे उपटसुंब मुख्याधिकारी जे प्रशासक म्हणून आपल्या मुरुमला लाभलेले आहेत, त्यांचा जो कारनामा आपल्या मुरुम शहरामध्ये शासन आदेशानुसार सातशे पन्नासावी जी ज्ञानेश्वर माऊलींची जयंती संपूर्ण मुरुम शहरामध्ये पालखी सोहळा म्हणून साजरा करण्याचा जो शासनाचा घाट होता, ती पाल तो पालखी सोहळा मुरुम शहरामध्ये मुरुम नगर परिषदकडनं काढण्यात आला. ज्ञानेश्वर महाराजांच्या सातशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त मुरुम नगर परिषदेतर्फे जो पालखी सोहळा आयोजित केला होता, त्यामध्ये आपल्या मुरुम नगर परिषदेचे जे मुख्याधिकारी आहेत, प्रशासक म्हणून आपल्या मुरुमला लाभलेले आहेत, ते उपटसुंब आमच्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा जो काही बॅनर आहे तो एका कचरा गाडीला लावून समस्त आमच्या वारकरी आणि जो मुरुम शहरातील नागरिक आहेत त्यांचा अपमान आणि आमच्या सर्व भावनिक धार्मिक भावना दुखवण्याचं काम ह्या मुख्याधिकाऱ्याकडून झालेलं आहे आणि त्याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. आणि त्याच धर्तीवरती असे जे मुख्याधिकारी आहेत ज्यांना आम कुठल्याही गोष्टीच्या संत महात्म्याची थोडीही प्रतिष्ठा ठेवण्याचं काम यांच्याकडून होत नाही आणि अशा मुख्याधिकाऱ्यावरती कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी घेऊन आम्ही मुरुममधील सर्व नागरिक एकत्रित आलो आहोत. लवकरात लवकर जर मुरुम पोलीस प्रशासनानं जर मुख्याधिकाऱ्यांवरती कारवाई नाही केली आमच्या भावनिक भावनिक भावना दुखवल्या म्हणून, तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू अशी सूचना आम्ही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना देत आहोत. लवकरात लवकर ह्या उपटसुंब मुख्याधिकाऱ्याच्या विरोधात जर दखल घेऊन तक्रार दाखल नाही केली तर आम्हाला तीव्र असं प्रकारचे पावलं उचलावे लागतील, इतकंच सांगतो. लवकरात लवकर या मुख्याधिकाऱ्यावरती तक्रार दाखल करून त्याच्यावरती गुन्हा नोंद करावा. काही उपक्रम त्यांच्या हातून राबवायचा होता तो राबवला नाही नसता तरी अडचण नसती, परंतु त्यांचा अशा प्रकारचा अपमान मुरुमकर म्हणून आम्ही खपवून घेणार नाही. लवकरात लवकर जर त्यांच्यावरती गुन्हा दाखल नाही केला तर आम्ही त्यांच्यावरती कारवाई आणि आमच्या पद्धतीनं तीव्र अशा स्वरूपाचे आंदोलन आम्ही छेडू, इतकंच सांगतो. जय हिंद.
ज्ञानेश्वर महाराज यांची पंधरा ऑगस्टला स्वातंत्र्य दिनानिमित्त मुरुम शहरामधून नगरपरिषदच्या वतीने सातशे पन्नासावी जयंती ही मुरुम शहरामध मुरुम शहरामधून काढण्यात आली होती. पण मुरुम प निर्लज्ज नगरपरिषदच्या प्रशासनाने कचरा घेऊन जाणाऱ्या गाडीला बॅनर लावून मुरुम शहरामधून पूर्णतः गावभर गावभर पालखी सोहळा काढण्यात आला. या मुरुम नगरपरिषदेचा हा हलगर्जीपणा आणि निष्काळजीपणा हा संपूर्ण गावाने पाहिला आहे आणि यात संपूर्ण गावाच्या भावना या दुखावल्या आहेत. या या निमित्ताने आम्ही मुरुम नगर मुरुम पोलीस स्टेशनला या संबंधित आम्ही निवेदन दिलेलं आहे. तरी आम्हाला मंगळवारी यांच्या विरोधात नगर परिषदेवरती मोर्चा काढून यांचा जाहीर निषेध करण्यात येईल आणि यापेक्षाही तीव्र आंदोलनाचा आम्ही इशारा मुरुम पोलीस स्टेशनच्या निवेदनाद्वारे दिला आहे. मुरुम शहरातून प्रशासनाच्या व मुख्याधिकाऱ्यांचा गाढवाला फोटो लावून गावभर त्यांचा पालखी सोहळा काढून नगरपरिषद येथे तीव्र शब्दात निषेध करण्यात येईल व आंदोलन करण्यात येईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पंधरा ऑगस्ट रोजी म मुरुम नगर परिषदेकडून मुरुम शहरामध्ये एक पालखी काढण्यात पालखी काढण्यात आली होती. त्या पालखीचे स्वरूप असे होते की गावातून कचरा वाहणाऱ्या गाडीला त्या व बॅनर लावून पूर्ण गावभर फिरवण्यात आले आणि हे पूर्ण जनतेसमोर त्या माऊलींचं अपमान असं त्या प प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि ज लवकरात लवकर या झालेल्या घटनेवर जर कारवाई नाही झाली तर आम्ही तीव्र असं आंदोलन करू.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर न्यूज पोर्टल फेसबुक पेज व यूट्यूब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.